नमस्कार, आपण शालेय पाठ्यपुस्तकाची सिरीज चालू केली आहे. इयत्ता सहावीचं स्टेट बोर्डचं इतिहासाचं पुस्तक आपण बघत आहोत. त्यामध्ये आज आपला तिसरा चॅप्टर आहे. पहिले दोन चॅप्टर चॅप्टर कोणते झाले बघा. आपण ह्या सिक्वेन्सने जात आहोत, ठीक आहे. याच्यातला आज आपण हडप्पा संस्कृती हा चॅप्टर स्टार्ट करणार आहोत. तर बघा, आजचा चॅप्टर आपण व्यवस्थित मॅपच्या साह्याने इथे जे काय दिलं आहे ते पण मी तुम्हाला समजावून सांगते. खूप अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे हा. चॅप्टर स्टार्ट करण्यापूर्वी जे काही मागच्या चॅप्टरमध्ये आपला हा चार्ट बघायचा राहिला होता बघा, मी तुम्हाला म्हटलं होतं की मी तुम्हाला हा ह्या चार्टकडे आपण शेवटी येऊ आणि माझ्याकडून स्किप झालं, मी विसरून गेले तुम्हाला ते दाखवायचं. तर तो चार्ट मी फक्त तुमचा आता कंप्लीट करून घेते. बघा, लक्ष द्या. प्राचीन भारताचा इतिहास लेखनाची साधने, हां, भौतिक साधने, लिखित साधने आणि मौखिक साधने. जस्ट मी वाचणारच आहे, ऑलरेडी आपण इन डिटेल आधीच्या चॅप्टरमध्ये बघितलं आहे. भौतिक साधने, वस्तू जर म्हटलं तर गुहाचित्रे, मातीची भांडी, मातीची शिल्पे, मणी, रत्न, दागदागिने, दगडी शिल्पे, धातूच्या वस्तू, नाणी आणि शस्त्रे. वास्तूंमध्ये गुहा, घरे, स्तूप, लेणी, मंदिरे, चर्च, मशिदी, स्तंभ. लिखित साधनांमध्ये हडप्पा लिपीतील लेख, वैदिक साहित्य, मेसोपोटेमियातील इष्टिका लेख, महाभारत, रामायण यांच्या हस्तलिखित पोथ्या, जैन बौद्ध साहित्य, ग्रीक इतिहासकार आणि प्रवाशांचे लेखन, चीनी प्रवाशांचे प्रवासवर्णन, व्याकरण ग्रंथ, पुराण ग्रंथ, कोरीव लेख. आणि मौखिक साधनांमध्ये येईल प्राचीन भारतातील मौखिक परंपरेने जपलेले वैदिक, बौद्ध आणि जैन साहित्य आता लिखित स्वरूपात उपलब्ध आहेत. त्यांचे रूपांतर आता लिखित स्वरूपात झाले असले तरी त्यांच्या त्यांची पठणाची परंपरा अजूनही सुरू आहे. मौखिक स्वरूपातील त्या साहित्याचा उपयोग जेव्हा इतिहास लेखनासाठी केला जातो तेव्हा त्याचा समावेश मौखिक साधनात होतो. ठीक आहे, मी फास्टमध्ये घेतलं कारण आपण काल इन डिटेलमध्ये बघितलेलं आहे. बघा, आपला हडप्पा संस्कृती इतिहासाचा स्टेट बोर्ड इयत्ता सहावीचा तिसरा चॅप्टर चालू आहे. त्याच्यात किती एकूण सात सब पॉईंट्स दिलेले आहे, तीन पॉईंट एक ते तीन पॉईंट सात. बघून घेऊया आपण इन डिटेल. हडप्पा संस्कृती, घरे आणि नगररचना, मृदा भांडी, महास्नानगृह, लोकजीवन, व्यापार, ऱ्हासाची कारणे. बघा, हडप्पा संस्कृती इसवी सन एकोणावीसशे एकवीसमध्ये पंजाबमधील रावी नदीच्या काठी हडप्पा येथील उत्खनन प्रथम सुरू झाले, म्हणून या संस्कृतीला हडप्पा संस्कृती हे नाव मिळाले. या संस्कृतीला सिंधू संस्कृती या नावानेही ओळखले जाते. बघा, पुस्तकात पहिलाच प्रश्न जो दिलेला आहे, या संस्कृतीला हडप्पा हे नाव का मिळाले असावे? ठीक आहे, तर दुसरा प्रश्न आहे, हडप्पा संस्कृतीतील भांड्यांच्या नक्षीच्या नमुन्यामध्ये कोणत्या प्रतीकांचा समावेश आहे आणि हडप्पा संस्कृतीतील व्यापारी कोणते कापड इजिप्तला पुरवत असत. ठीक आहे, हे मुद्दामून मी प्रश्न दाखवती आहे कारण याच्याने आपल्या बुद्धीला चालना मिळते आणि कोणत्या गोष्टीवर फोकस करायच्या करायचं आहे या गोष्टी पण कळतात. तर आता या संस्कृतीला हडप्पा हेच नाव का मिळालं हे पण आपल्याला नीट माहिती पाहिजे. कधी कधी आहे ना एखाद्या गोष्टीला हलक्यात नका घेत जाऊ. स्टेट बोर्डाचं पुस्तक आहे आमचं तर शिकून झालं आहे, जर असं तुम्हाला वाटत असेल ना आम्हाला खूप येतं, तर त्या प्रश्नांमध्ये जायचं आणि प्रश्न वाचायचे आणि मग विचार करायचा आपल्याला याचं उत्तर येतं आहे का. जर येत असेल तर मग ठीक आहे, तुम्हाला येतं आहे, पण येत नाही, काहीतरी प्रॉब्लेम येतोय, तर मग शांततेने वाचून घ्यायचं, आकलन करायच्या त्या गोष्टी. बघा, म्हणून म्हणते कोणत्याही गोष्टीला असं हलक्यात घेऊ नका, फार महत्त्वाचे आहेत हे स्टेट बोर्ड. हडप्पा संस्कृती पुन्हा सांगते, हडप्पा संस्कृतीला हडप्पा हे नाव का पडलं? तर इसवी सन एकोणावीसशे एकवीसमध्ये कुठे पंजाबमधील रावी नदीच्या काठी हडप्पा येथे उत्खनन प्रथम सुरू झाले, म्हणून या संस्कृतीला हडप्पा संस्कृती नाव मिळाले. संस्कृतीला सिंधू संस्कृती असंही म्हणतात. बघा वर्ष लक्षात ठेवा, एकोणावीसशे एकवीस. त्याच्यानंतर काय म्हटलंय त्यांनी, ठिकाण कोणतं सांगितलंय? पंजाब, आणि तिथली कोणती? रावी नदी. एकोणावीसशे एकवीस पंजाब आणि रावी नदीच्या काठी हडप्पा येथे उत्खनन सगळ्यात पहिले सुरू झालं, म्हणून हडप्पा हे नाव पडलं आणि त्यालाच काय म्हणतात, सिंधू संस्कृती असंही म्हणतात. हडप्पाच्या दक्षिणेला सुमारे ती सहाशे पन्नास किलोमीटर अंतरावर, बघा हडप्पाच्या दक्षिणेला सुमारे सहाशे पन्नास किलोमीटर अंतरावर सिंधू नदीच्या खोऱ्यात मोहनजोदडो येथे उत्खनन झाले. हडप्पा आणि मोहनजोदडो या दोन्ही स्थळांच्या उत्खननातून वस्तू आणि वास्तू यांचे जे अवशेष सापडले त्यांच्यात कमालीचे साम्य होते. बघा हडप्पाचं ठिकाण बघून घेऊ, हे आहे हडप्पाचं ठिकाण आणि दक्षिणेला म्हणतायत हडप्पा आणि सिंधू नदीच्या खोऱ्यात, कुठे? सिंधू नदीच्या खोऱ्यात म्हटले कुठे? मोहनजोदडो येथे. हे आहे हडप्पा हे ठिकाण आणि हे आहे काय मोहनजोदडो हे ठिकाण. कुठे दिसत आहेत दोन्ही पण ठिकाण? बघा हा ही आहे आपल्या भारताची बाउंड्री आणि हे आहे पाकिस्तान. इथे आहे हडप्पा, इथे आहे मोहनजोदडो. नीट लक्षात ठेवत जा, ठीक आहे. ह्या दोघांमध्ये कमालीचं साम्य त्यांना सापडलं. धोलवीरा, लोथल, कालीबंगन, दायमाबाद इत्यादी ठिकाणीही उत्खननात अशाच प्रकारचे अवशेष सापडले. बघा हे ठिकाणं नीट बघा कुठे कुठे म्हणताय ते. दायमाबाद तर फार महत्त्वाचं आहे, कुठे आहे कारण ते महाराष्ट्रात दायमाबाद दिसतंय. त्याच्यानंतर लोथल गुजरातमध्ये, त्यानंतर धोलवीरा आणि त्यानंतर कालीबंगन. ह्या स हे सगळे साईट्स ज्या याच्यात मेन्शन केलेल्या आहेत त्यांनी लक्षात ठेवा. पुढे बघा, हडप्पा संस्कृतीची वैशिष्ट्ये सर्वसाधारणपणे सर्वत्र सारखीच आढळतात. नगररचना, रस्ते, घरबांधणी, सांडपाण्याची व्यवस्था, मृदा, भांडी, खेळणी, मृतदेह पुरण्याची पद्धत त्यात प्रामुख्याने समावेश होतो. ठीक आहे, पुढे बघा, आता दुसरा पॉईंट बघूया आपण, घरे आणि नगररचना. हडप्पा संस्कृतीच्या लोकांची घरे आणि इतर बांधकामे प्रामुख्याने भाजक्या विटांची होती. काय म्हटलं त्यांनी? भाजक्या विटांची. काही ठिकाणी कच्च्या विटा आणि दगडांचा वापरही बांधकामासाठी केला जाई. प्रामुख्याने भाजक्या विटा आणि काही ठिकाणी कच्च्या विटा, दगडांचा वापरही केला जाई. मधोमध चौक आणि त्याभोवती खोल्या अशा प्रकारची घरांची रचना असे. नीट लक्षात ठेवा, मधोमध चौक आणि त्याभोवती खोल्या अशा प्रकारची घरांची रचना असे. घरांच्या आवारात विहिरी, स्नानगृहे, शौचालय असत. बघा, घरांच्या आवारात विहिरी, स्नानगृहे, शौचालय असत. सांडपाणी वाहून नेण्याची उत्तम व्यवस्था अते असे. त्यासाठी मातीच्या भाजक्या पन्हाळींचा उपयोग केला जाई. रस्त्यावर गटारे विटांनी बांधून काढलेली असत, ती झाकलेली असत. यावरून सार्वजनिक आरोग्याबद्दल ते किती जागरूक होते हे दिसते. पुढे बघा, रस्ते रुंद असून एकमेकांना, रुंद आणि अरुंद दोघांमध्ये फरक आहे. हे रस्ते होते रुंद असून एकमेकांना काटकोनात छेदतील अशा पद्धतीने बांधलेले असत. त्यामुळे तयार होणाऱ्या चौकोनी मोकळ्या जागेत घरे बांधली जात. नगरांचे दोन किंवा अधिक विभाग केलेले असत आणि प्रत्येक विभागाला स्वतंत्र तटबंदी असे. ठीक आहे, आता पुढे पुढचा पॉईंट तीन पॉईंट तीन काय आहे तर मृदा भांडी. हडप्पा संस्कृतीच्या मृदा प्राधान्याने चौरस आकाराच्या, नीट लक्षात ठेवा, मृदा म्हणताय, मृदा प्रामुख्याने काय चौरस आकाराच्या स्टिएटाईट नावाच्या दगडापासून बनवल्या जात. राज्यसेवा पूर्व परीक्षेला हा प्रश्न आलेला आहे. स्टिएटाईट नावाच्या दगडापासून बनवल्या जात. मृदांवर विविध प्राण्यांच्या आकृती आहेत. कोणत्या प्राण्यांच्या आकृती आहेत फार महत्त्वाचं आहे. बघा, बैल, म्हैस, हत्ती, गेंडा, वाघ यांसारखे खरेखुरे प्राणी आणि एकशृंगासारखे कल्पित प्राणी पाहायला मिळतात. खरेखुरे प्राणी काय सांगितले त्यांनी? बैल, म्हैस, हत्ती, गेंडा, वाघ. आणि कल्पित प्राण्यांमध्ये कोण? एकशृंगासारखे कल्पित प्राणी हं? पाहायला मिळतात. इतर प्राण्यांच्या आकृतीप्रमाणेच मनुष्याकृतीही आढळतात. या मृदा ठसा उमटवण्यासाठी वापरल्या जात. पुढे बघा, हडप्पा संस्कृतीच्या स्थळांच्या उत्खननातून विविध प्रकारची आणि आकारांची भांडी मिळाली आहेत. बघा, हडप्पा संस्कृतीच्या स्थळांच्या उत्खननातून विविध प्रकारची आणि आकारांची प्रकारांची आणि आकारांची भांडी मिळाली आहेत. त्यामध्ये लाल रंगाच्या पृष्ठभागावर काळ्या रंगाने नक्षीकाम काढलेले आहे. असं जर म्हटलं काळ्या रंगाच्या पृष्ठभागावर लाल रंगाचं नक्षीकाम, चूक. लाल रंगाच्या पृष्ठभागावर काळ्या रंगाने, लाल रंग आहे पृष्ठभागावर त्याच्यावर काळ्या रंगाने नक्षीकाम आहे. ठीक आहे, नक्षी काढलेली भांडी आहे. नक्षीच्या नमुन्यांमध्ये, मग ती नक्षीच्या नमुन्यांमध्ये पण काय काय आहे हे नीट लक्षात ठेवा. माशांचे खवले, एकमेकात गुंतलेली वर्तुळे, पिंपळपान यांसारख्या प्रतीकांचा समावेश आहे. आता बघा, याच्यावर दुसरा प्रश्न काय होता, हडप्पा संस्कृतीतील भांड्यांच्या नक्षीच्या नमुन्यांमध्ये कोणत्या प्रतीकांचा समावेश आहे? हे सगळे एका वाक्यात उत्तर द्या. याच्यात काय आहे, माशांचे खवले, एकमेकात गुंतलेली वर्तुळे आणि पिंपळपान यांसारख्या प्रतीकांचा समावेश आहे. हडप्पा संस्कृतीचे लोक मृत व्यक्तींचे दफन करताना त्या व्यक्तीच्या शवाबरोबर मातीची भांडी पुरत असत. ठीक आहे, पुढे बघा, महास्नानगृह. मोहनजोदडो येथे एक प्रशस्त स्नानगृह सापडले. कुठं सापडलं? मोहनजोदडो येथे. महास्नानगृह काय म्हणतोय, महा, महाचा म आणि मोहनजोदडोचा म असं लक्षात ठेवा. येथे एक प्रशस्त स्नान स्नानगृह सापडले. बघा, स्नानगृहावरून कन्फ्यूज होऊ नका, मी महा महास्नानगृह ही ट्रिक सांगितली आहे. महास्नानगृहाचा म, मोहनजोदडोचा म. ठीक आहे, येथे एक प्रशस्त स्नानगृह सापडले आहे. महास्नानगृहातील स्नानकुंड जवळजवळ दोन पॉईंट पाच मीटर खोल होते. त्याची लांबी सुमारे बारा मीटर आणि रुंदी सुमारे सात मीटर होती. कुंडातील पाणी झिरपून जाऊ नये म्हणून ते आतून पक्क्या विटांनी बांधलेले होते. त्यात उतरण्याची व्यवस्था होती, तसेच त्यातील पाणी वेळोवेळी बदलण्याची सोय होती. ठीक आहे, हे आहे ते महास्नानगृह. पुढे बघा, पुढचा पॉईंट आहे लोकजीवन. हडप्पा संस्कृतीचे लोक शेती करत होते. कालीबंगन येथे नांगरलेल्या शेतीचा पुरावा मिळाला आहे, असे प्रश्न विचारण्यात आलेले आहे. कालीबंगन येथे नांगरलेल्या शेताचा पुरावा मिळाला आहे. तेथील लोक विविध पिके घेत असत. त्यामध्ये गहू, सातू इन ब्रॅकेट बार्ली ही प्रमुख पिके होती. राजस्थानमध्ये सातूचे पीक तर गुजरातमध्ये नाचणी नाचणीचे पीक मोठ्या प्रमाणावर घेतले जाई. यांखेरीज वाटाणा, तीळ, मसूर इत्यादी पिके काढली जात. हडप्पा संस्कृतीच्या लोकांना कापूस माहीत होता. होता म्हणता येते हां, एखादं स्टेटमेंट नव्हता माहीत असं आलं ते चुकीचं राहील. हडप्पा संस्कृतीच्या लोकांना कापूस माहीत होता आणि ठीक आहे, आपण पुढे बघू. आता इथे हे एक लक्षात ठेवा, राजस्थानमध्ये सातू आणि गुजरातमध्ये नाचणी. हां, आता काहीतरी ट्रिक, आता काय करा, सारा, हां सातू, एक दोन मिनिट माझी, आता हे बघा काहीतरी ट्रिक करून लक्षात ठेवायचं आहे. राजस्थानमध्ये काय म्हणताय, सातूचं पीक. हां, राजस्थानचा रा आणि सातूचा सा, सारा, सारा शेत सारामधला घ्या किंवा सारा अली खानचा सारा घ्या, काहीतरी सारा हा शब्द तयार करा. तो कशासाठी आहे, सा फॉर सातू आणि रा फॉर राजस्थान. आणि गुजरातमध्ये नाचणीचं पीक. हां, गुना आपण म्हणतो गुणिले गुना किंवा मिलिंद गुणाजी, काहीतरी गुना, गुना हा शब्द लक्षात ठेवा. किंवा याने या संख्येने त्या संख्येला गुना, हां गुना, गु फॉर गुजरात आणि ना फॉर नाचणी, या दोघांमध्ये ह्या शब्दांमध्ये एक फरक काय आहे फक्त, याच्यात आपण स्टेट आधी घेतलंय, गुना या शब्दात स्टेट आधी घेतलंय आणि सारा या शब्दात राजस्थान हे स्टेट नंतर घेतलंय. ह्या गोष्टी जरा नीट लक्षात ठेवा. ट्रिक जरी सांगत असली तरी त्या लक्षात ठेवणं, त्याची रिव्हिजन करणं आणि नेमका कोणता शब्द काय डिनोट करतोय, अक्षर काय डिनोट करतोय हे लक्षात ठेवणं पण महत्त्वाचं असतं. उत्खननात मिळालेले पुतळे, मुद्रांवरील चित्रे आणि कापडाचे अवशेष इत्यादी पुराव्यांवरून ते कापड विणत असावेत. बघा, उत्खननात मिळालेले पुतळे, मुद्रांवरील चित्रे आणि कापडाचे अवशेष इत्यादी पुराणा पुराव्यांवरून ते कापड विणत असावेत. स्त्री पुरुषांच्या पोशाखात गुडघ्यापर्यंतचे वस्त्र आणि उपरणे यांचा समावेश होता. पुढे बघा, विविध प्रकारचे दागिने उत्खननात सापडले आहेत. ते दागिने सोने, तांबे, रत्ने तसेच शिल्पे, कवड्या, बिया इत्यादींचे होते. बघा, धातू मॅटर करतो. सोनं म्हटलंय, तांब म्हटलंय. हां, पुढे बघा, रत्ने तसेच शिल्पे, कवड्या, बिया इत्यादींचे होते. अनेक पदरी माळा, अंगठ्या, बाजूबंद, कंबरपट्टा हे अलंकार स्त्री पुरुष वापरत. स्त्रिया दंडापर्यंत बांगड्या घालत. ठीक आहे, हे ते आभूषणं बघून घ्या, हडप्पा संस्कृतीतील दागिने. पुढे बघा, हडप्पाकालीन कलेचा उत्कृष्ट नमुना म्हणजे तेथे सापडलेला एक वैशिष्ट्यपूर्ण पुतळा. त्याच्या चेहऱ्याचा प्रत्येक तपशील अत्यंत सुस्पष्ट आहे. एवढेच नव्हे तर त्याने खांद्यावरून घेतलेली शाल आणि त्या शालीवरील त्रिदलाची नक्षीही त्रिदलाची नक्षीही अत्यंत सुंदर रीतीने दाखवली आहे. काय म्हटलंय, त्रिदलाची नक्षी. बघा, ही आहे ती शाल आणि ही जी नक्षी म्हणताय ना त्रिदलाची, ती आहे ही नक्षी. पुढे बघा, आता आपण बघूया व्यापार.
हडप्पा संस्कृतीचे लोक भारतात त्याचप्रमाणे भारताबाहेरील देशांशी व्यापार करत असत. सिंधूच्या खोऱ्यात बघा काय म्हटले त्यांनी, हडप्पा संस्कृतीचे लोक भारतातही करायचे आणि त्याचप्रमाणे भारताबाहेरील देशांशी व्यापार करत असत. सिंधूच्या खोऱ्यात चांगल्या दर्जाचा कापूस होत असे. सिंधूच्या खोऱ्यात चांगल्या दर्जाचा कापूस होत असे. तो कुठे पाठवायचे ते बघा, तो पश्चिम आशिया, दक्षिण युरोप आणि इजिप्त या प्रदेशांना निर्यात होत असे. आपण कापूस पिकवायचो म्हणजे हडप्पा संस्कृतीतील लोक कापूस पिकवायचे आणि कुठे पाठवायचे? पश्चिम आशिया, दक्षिण युरोप आणि इजिप्त. आता पश्चिम आशिया एकदा बघून घ्या, गुगल सर्च करून घ्या कोणत्या कंट्रीज येतात. मी स्वतः बघितलेलं आहे पण मी तुम्हाला दाखवत नाही आहे, तुम्ही एकदा बघा. दक्षिण युरोपसुद्धा बघा, पण दक्षिण युरोपमध्ये खूप कंट्रीज येतात, ठीक आहे. आणि स्पेसिफिक इजिप्त या प्रदेशांना निर्यात होत असे. सुती कापड देखील निर्यात होत असे. इजिप्तमध्ये मलमलीचे कापड हडप्पा संस्कृतीचे व्यापारी पुरवत असत, ठीक आहे. काश्मीर, दक्षिण भारत, बघा भारतात पण पाठवायचे ना ते भारतांतर्गत. तर काश्मीर, दक्षिण भारत, इराण, अफगाणिस्तान, बलुचिस्तान येथून चांदी, जस्त, मौल्यवान खडे, मानके, देवदार लाकूड इत्यादी वस्तू आणल्या जात. आता हे आणल्या जाते, निर्यातीचं नाही आहे, इत्यादी वस्तू आणल्या जात असं म्हणतायत ते. बघा हे तर आहे की ते हडप्पा संस्कृतीचे लोक भारतात त्याचप्रमाणे भारताबाहेरील देशांची व्यापार करत, हा एक मुद्दा. आणि आता काय म्हणतायत, वस्तू आणल्या जात काय, काश्मीर, दक्षिण भारत, इराण, अफगाणिस्तान, बलुचिस्तान येथून काय चांदी, जस्त, मौल्यवान खडे, मानके, देवदार लाकूड इत्यादी वस्तू आणल्या जात. हां, परदेशांशी चालणारा व्यापार खुश्कीच्या म्हणजे काय जमिनीवरचा जो रस्ता, खुश्कीच्या आणि सागरी अशा दोन्ही मार्गांनी होत असे. उत्खननात सापडलेल्या काही मुद्रांवर जहाजाची चित्रे कोरलेली आहेत. लोथल येथे प्रचंड आकाराची गोदी सापडली आहे. हडप्पा संस्कृतीच्या अरबी व्यापार हडप्पा संस्कृतीचा व्यापार अरबी समुद्रा समुद्राच्या किरा किनाऱ्याने चालत असे. ठीक आहे, अरेबियन सीच्या किनाऱ्याने हडप्पा संस्कृतीचा वाप व्यापार चालत असे. पुढे बघा, लोथल येथील ही गोदीचं चित्र आहे. ठीक आहे, अवशेषांच्या आधारे पुनर्रचना. ऱ्हासाची कारणं, शेवटचा पॉईंट बघा. ऱ्हासाच्या कारणांमध्ये पुन्हा पुन्हा येणारे महापूर, बाहेरून आलेल्या टोळ्यांची आक्रमणं, व्यापारातील घट यांसारख्या गोष्टी हडप्पा संस्कृतीचा ऱ्हास होण्यास कारणीभूत होत्या. कोणती कोणती? पुन्हा पुन्हा येणारे महापूर, बाहेरून आलेल्या टोळ्यांची आक्रमणं, व्यापारातील घट यांसारख्या गोष्टी हडप्पा संस्कृतीचा ऱ्हास होण्यास कारणीभूत होत्या. त्याचबरोबर पु पर्जन्यमान कमी होणं, नद्यांची पात्र कोरडी पडणं, भूकंप, समुद्र पातळीत बदल यांसारख्या कारणांमुळेही काही स्थळे उजाड झाली. अशा कारणांमुळे लोकांनी मोठ्या प्रमाणावर स्थलांतर केले आणि हडप्पा संस्कृतीमधील शहरांचा काय झाला? ऱ्हास झाला. हडप्पा संस्कृती ही भरभराटीला आलेली संपन्न अशी नागर संस्कृती होती. तिने भारतीय संस्कृतीचा पाया घातला. फार महत्त्वाचं आहे. काय स्टेटमेंट केले त्यांनी? हडप्पा संस्कृती ही भरभरीटा भरभराटीला भरभराटीला आलेली संपन्न अशी नागर संस्कृती होती. तिने भारतीय संस्कृतीचा काय पाया घातला. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण तिसरा चॅप्टर पण बघितला आहे. पुढच्या चॅप्टरमध्ये आपण बघणार आहोत कोणती? तर वैदिक संस्कृती, आणि ती अतिशय महत्त्वाची आहे. त्याच्यात खूप सारे प्रश्न तयार होतात आणि खूप साऱ्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवाव्या पण लागतात. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.